माझ्या सर्व मैत्रिणींना वडपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. वडपूजेसाठी जे साहित्य लागतं ते असं की नागिलीचे दोन पानं पूजेसाठी, एकशे आठ फेरी मारण्यासाठी मी बदाम गोडंबी घेतलेली आहे. सवाष्णीच्या ओटी भरण्यासाठी गहू घेतलेले आहेत, त्यात सुपारी टाकलेली आहे. वडासाठी धागा घेतलेला आहे. त्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, गुलाल. त्यानंतर समोर दिसत आहे ती धूप आहे, वस्त्रमाळ केलेली आहे. त्यानंतर एक पैसा आणि सुपारी घेतलेली आहे गणेश पूजनासाठी आणि दोन कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. गंध, भस्मगंध, फुलवात, साखर, भरपूर अशी लाल फुलं घेतलेली आहेत पूजेसाठी. त्यानंतर वडाची ओटी भरण्यासाठी घेतलेली आहे एक पीस बांगड्या, हळदी कुंकाची डबी, आंबा आणि ओटीचं सामान आणि सगळ्यात महत्त्वाचं पाणी. तर अशा पद्धतीने सुटसुटीत अशी वडपूजेसाठीचं साहित्य माझं रेडी आहे. तर चला मग वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.